इथे उपस्थित असलेल्या शंभरवे नाट्य संमेलन जे लातूरमध्ये होत आहे, अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचं विभागीय नाट्य संमेलन आहे आणि त्यामध्ये ही जी गझल मैफिल आहे, या गझल मैफिलीमध्ये गझल नवाज पंडित भीमराव पांचाळे आणि त्यांचे आम्ही सर्व सहकारी आपलं मनापासून स्वागत करतो आहोत. खूप सुंदर योग आहे हा. मराठी माणूस आहे ना, हा कीर्तनामध्ये दंग होतो, लावणीमध्ये बेफान होतो, नृत्य नाट्यामध्ये तो समरस होतो, पण गझलमध्ये तो डुंबून जातो, डुंबतो गझलमध्ये तो. कारण गझलमध्ये गम है, प्रेम है, मोहब्बत है, आच है आणि फिरून भेटण्याची आस देखील आहे. आपण सर्व सुज्ञ आहात, त्यामुळे गझलचं व्याकरण किंवा त्याचं गारूड काय आहे त्याच्याबद्दल आपण अधिक न बोलता, गझल म्हणजे नेमकं काय आहे? गझल म्हणजे काळोखी खाण असते, गझल म्हणजे मोरपिसी रान असते, गझल एक काळोखी खाण असते, गझल म्हणजे मोरपिसी रान असते, गझल म्हणजे सळसळणारं हिरवकंच पिंपळ पान असते आणि गझल म्हणजे काळजाला भेटणारी भीमरावांची तान असते. गझल म्हणजे तिला व्यक्त करण्याचा मोका असतो. गझल म्हणजे तिला व्यक्त करण्याचा मोका असतो आणि तिनं नाही म्हटलं तर आयुष्यात धोका असतो. मग वेदना संवेदना सुरू होते. गझल अशी आहे, लावियाला चेहरा सरंग मी, हा खरा की तो खरा दुभंग मी.
हो हो.
प्रश्न पडतो कधी कधी रंगमंचावर वावरताना अनेक व्यक्तिरेखा आपण जेव्हा साकारत असतो तेव्हा आपला चेहरा आहे का आपल्या चेहऱ्यावर मुखवटा आहे. सरळ साधं चालत असताना अनेक व्यक्ती आपल्याला भेटत असतात, तो ओळखीचा वाटतो चेहरा कधी कधी, पण असं वाटतं की मी याला पूर्णपणे ओळखतो का काय, मी चेहऱ्यावर मुखवटा चढवलेला आहे. आजच्या जगामध्ये सच्च्या माणसाला शोधावं लागतंय आणि त्या माणसाचा शोध नेमकी गझल घेते आणि मग आमच्या इलाहीला प्रश्न पडतो, तो आपल्यासमोर आरसा धरतो आणि सांगतो, संभ्रमात आहेस का, अंदाज आरशाचा वाटे खरा असा. गेली बावन्न वर्षे ज्या गझलने रुजवात केलेली दादा, ती इलाहींची ही गझल इर्शाद.